पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहेत 50 फुटी डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले असून मागील विधानसभा निवडणुकीप्रमाणे या निवडणुकीसाठी देखील आमदार अभिजित पाटील यांनी जोरदार मोर्चे बांधणी केल्याचं दिसून येत आहे. आज मेंढापूर येथे श्री दुग्धेश्वर मंदिरात नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार अभिजित पाटील हे मेंढापूर येथे दाखल झाले असताना समर्थकांकडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष वसंत देशमुख.
उपस्थित असणारे आमचे दैवत आदरणीय मोठे दादा, संपूर्ण Maharashtra मध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं असताना सोलापूर जिल्ह्यात कोण निवडणूक लढवतो का नाही खासदारकी अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इतक्या अडचणीच्या काळात मोठ्या धाडसानं ज्यांनी निर्णय घेतला, राष्ट्रवादी पक्षाचं तिकीट घेतला आणि चांगल्या तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं प्रचंड मतानं बहुमतानं निवडून आलेले आदरणीय खासदार भैयासाहेब, त्याच पद्धतीनं आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं निवडून आलेले आदरणीय अभिजित आबा, या ठिकाणी उपस्थित असणारे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सर्व उमेदवार, सर्व पत्रकार आणि समोर बसलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, विविध गावातून आलेले सरपंच, सोसायटी चेअरमन, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, खरं तर ही निवडणूक दिसायला सोपी असली तरी निवडणूक अवघड आहे हवा, कारण कोणाबरोबर लढायची हीच पंचायत झाली आता. खरं लढायचं आहे भाजप बरोबर, पण समोर बघितलं तर एक बी उमेदवार भाजपचा दिसत नाही. आपल्यातलेच नेऊन उभा केले. ते परवा मला कुठंतरी वाचण्यात आलं, जसं IPL ला निलाव काढते ते खेळाडू घेऊन जाते, तसे आपलेच खेळाडू निलाव काढून घेऊन गेले तिकडे. त्यामुळं निवडणूक काळजीपूर्वक लढावी लागणार आहे, कारण विरोधकाबरोबर लढणं सोपं असतं, परंतु आपल्याच घरातली माणसं तिकडे गेल्यामुळं फार काळजीपूर्वक आपल्याला या निवडणुका लढाव्या लागणार आहे. सगळ्या प्रकारचा वापर या ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय आज तिकडून तयार झालेला माणूस रात्रीच जातोय, तिकीट घेऊन उभा राहतोय. आणि आज मूळ भाजपची कोण आहे ते हे सापडं नाही, ते पण कुठं आहे त्यांना कळणच, कुठं आपण कुठल्या पक्षात आहे तीच कळणार. आणि अक्षरशः निराश होऊन ती घरात बसलेली. त्यामुळे सगळ्यांनी आज ताकदीने या ठिकाणी उभं राहणं आणि आपले जे उमेदवार दिलेले आहेत पार्टीनं ते निवडून आणणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या दोन राष्ट्रवादी असल्यामुळं, दोन शिवसेना असल्यामुळं आपल्या मताचं डिवायडेशन त्या ठिकाणी होत होतं. परंतु आता जवळजवळ सगळीजण जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. खरं तर खाली टीम नसल्यामुळं आज खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी किल्ला लढवलेला आहे. वर्ष दीड वर्ष झालं एकटेच लढवते. जिल्हा परिषदचं तेच बघते, पंचायत समितीचं तेच बघते, ग्रामपंचायतचे तेच बघते. परंतु आता ही निवडणूक झाल्यानंतर त्यांना त्यांचा भार हलका करण्यासाठी त्यांच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल या ठिकाणी आपली माणसं असणं गरजेचं आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीनं आपण ती माणसं निवडून दिली पाहिजे. खरं तर त्यांना व्याप असते, दिल्लीत असते, मुंबईत असते, सगळ्या गोष्टी असते आणि प्रत्येक गोष्टी त्यांच्या लक्षात आणायचं म्हणलं तर अवघड पडतंय. परंतु पंचायत समिती सदस्य असतील, सभापती असतील, यांनी जर सर्व कामाची लिस्ट केली, मुंबईची असेल, दिल्लीची असेल, तर त्या सगळी कामं आपण आमदारांना खासदारांना जर दिली आणि जी कामं गरजेची आहेत त्यांनी सुद्धा आपल्या पंचायत समिती सदस्यांनी जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्फत जर त्या कामाचं नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे खासदार आपल्या विचारात आहे, आमदार आपल्या विचारात आहे, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य सुद्धा आपल्या विचाराचे असतील तर चांगल्या पद्धतीची या ठिकाणी कामाला गती मिळू शकते आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास होऊ शकतो. कारण आपण जर जिल्हा नियोजन मंडळ जर बघितलं तर जवळजवळ 27 जिल्हा परिषद सदस्य हे जिल्हा त्या नियोजन मंडळाचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून जात असतात. आणि आमदार जर बघितलं तरी 11 आमदारातले 2च आमदार तिथं त्या ठिकाणी ज्यांना मताचा अधिकार आहे असे 2च आमदार त्या ठिकाणी असतात. म्हणून जर आपली त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सदस्याची मेजॉरिटी झाली आणि बहुसंख्येनं जर आपले जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळात गेले तर आपल्याला कामं होणं सोपी होईल. आजच्यासारखी कामं एकदा DPC तयार झाल्यानंतर अडवता येणार नाही, कारण जिल्हा परिषद सदस्य मोठ्या प्रमाणावर तिथं जर गेले तर आपण मतदानाच्या जीवावर सुद्धा आपण त्या ठिकाणी कामं खेचून आणू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रपणे विनंती आहे की घड्याळ आणि तुतारी वाजवणारा माणूस या दोन चिन्हावर आपण आपलं आशीर्वाद रूपी मत द्यावं. खरं तर नवी टीम आहे, आमचा दादा तेवढा जुना आहे आता ह्या, त्यामुळं नवीन टीम या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी दादानी पण त्यांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद नाना. यानंतर.